कोल्हापूरमध्ये आज पुन्हा एका मांत्रिकाने अघोरी प्रकार केलेल्याचे व्हिडिओ जे आहेत हे व्हायरल झाले आहेत. हे हा व्हिडिओ जो आहे हा टिंबर मार्केटमधील असल्याचे समजते. गेले दोन महिने झाले आठ ते दहा ठिकाणी अशी मांत्रिकांनी वेगळे अघोरी कृत्य केल्याचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत. शाहू महाराजांचं जे पुरोगामी कोल्हापूर आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन भारतीय राज्यघटनेने सांगितलेला आहे. कोल्हापूरची जनता जी आहे ही बहुजन समाजाची आपला पुरोगामी विचार जपताना दिसत असतानाच जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं मांत्रिक हाताशी धरून काही एक नेटवर्क काम करतंय का याचा एक तपास झाला पाहिजे. पोलिसांच्याकडे जेव्हा या आम्ही गंभीर जे गुन्हे आहेत याबद्दलची तक्रारी दाखल करतोय, पोलिसांच्याकडून एकतरी दाखल करून घेतली नाही तक्रार, जिथं दाखल करून घेतली जाते त्या ठिकाणी मात्र मांत्रिकांच्यावरती कारवाई झालेली दिसत नाहीये की मांत्रिक पकडलेला आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे याच्या पाठीमागे मोठं षडयंत्र दिसतंय असं म्हणायला वाव, वाव आहे. आणि या संदर्भातलं पोलिसांनी जाणीवपूर्वक आणि राजकीय नेत्यांनी पण जाणीवपूर्वक दखल घेतली पाहिजे. स्थानिक निवडणुकांच्या तोंडावरती आणि मागील काही वर्षांपासून जिथं कोल्हापूर प्रतिगामी आहे असं सांगण्यासाठी जे मोर्चे निघतायत त्या एकूण षडयंत्राचा हा भाग आहे काय, हा कोल्हापूरकरांच्या चिंतेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्यांमध्ये तपास करून कारवाई करावी, नाहीतर जनतेला रस्त्यावर उतरायला लागेल असा इशारा आम्ही पुरोगामी संघटनांच्या वतीने देत आहोत.
बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.